नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी मसाला भेंडी करते आणि दुपारच्या जेवणामध्ये वरण भात आणि मसाला भेंडीची भाजी असणार आहे, त्यामुळे ही रेसिपी तुमच्यावर मी शेअर करते. तर रेसिपी पूर्ण बघा, जरा वेगळ्या प्रकारची ही मसाला भेंडी आहे, चवीला खरंच अप्रतिम लागते. तर इथे बघा अशा प्रकारे ही साफ करायची भेंडी आणि कापून चिरून घ्यायचे बघा, जसं मी तुम्हाला इथे दाखवते. जरा पातळ कापायची आणि भेंडी शिजायला पटकन शिजते आणि भाजी पटकन तयार होते. तर इथे मी पाव किलो भेंडी बघा अशा प्रकारेच कापून धुवून स्वच्छ कापून चिरून घेतले. हे बघा सर्व चिरून झालेलं आहे. आता आपण यासाठी लागणारं साहित्य बघूया. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा एक कांदा घेतला आहे आणि कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा. याच्यासोबत मी आलं घेतलेलं आहे थोडा छोटा तुकडा, तो तुम्हाला पुढे दिसेलच. आणि याच्यासोबत मी लसूण घेते, तो टेचून घ्यायचा म्हणजे जरा पटकन बारीक चिरता येतो. इथे लसूण थोडा कमीच घेतलेला आहे, तुम्हाला वाढवायचा असेल तर प्रमाण तुम्ही वाढवू शकता याच्यामध्ये. तर एवढा पुरेसा आहे, कारण आता लसूणसुद्धा खूप महाग झालं आहे, त्यामुळे थोडा थोडाच वापरूया आपण. तर इथे एक मिरची घेतली आहे, इथे तुम्हाला छोटंसं आलं दिसत असेल ते सुद्धा मी चिरून घेते बघा, बारीक कापून घ्यायचं आहे. ही इथे एकच मिरची घेतली आहे, कारण लाल मसाला आपण जो घरातला ठेवणीतला मसाला आहे तो वापरायचा या भाजीमध्ये. तर इथे अशा प्रकारे मिरचीसुद्धा मी चिरून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. अशा प्रकारे आपलं हे सगळं जे भाजीसाठी जे फोडणीला लागणारं साहित्य सगळं चिरून घेतलं आहे. चला मग आता फोडणी करायला घेऊया. इथे कढई मी तापवून घेतले आणि याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये सर्वात आधी थोडीशी मोहरी घालायची, एक छोटा चमचा घातला आहे. थोडंसं जिरं घालायचं, छान फुलून घ्यायचं. त्याच्यानंतर मग लसूण, आलं आणि मिरची हे एकत्र घालून हलकं परतवून घ्यायचं आणि मस्त खमंग फोडणी लागते. मग याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा. आता मी हलकं परतवून घेते, छान परतवलं आहे. त्याच्यानंतर आता एक बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्तासुद्धा सोबतच घातला आहे. तेलावरही तुम्ही घालू शकता, तर मी नंतर घातलेला आहे. आणि कांदा हलका सोनेरी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. हलका सोनेरी झाला आहे बघा कांदा आणि याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. पुन्हा एकदा सगळं चांगलं हे मिक्स करून घ्यायचं, कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. आणि मग याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता, तर त्यानेसुद्धा खूप मस्त होईल ही मसाला भेंडी. तर छान मिक्स करून घेतलं. आता या वेळेला एक बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि याच्याबरोबरच मी ना आगरी मसाला हा घालते. तुम्ही लाल मसाला किंवा धनेपूडसुद्धा घालू शकता, काश्मीरी पावडर. तर इथे मी आगरी मसाला एक छोटा चमचा वापरलेला आहे. चांगलं या टोमॅटोसोबतच शिजवून घ्यायचा आहे तो मसाला.
2 ते 3 मिनिटं छान परतवले आणि टोमॅटोसुद्धा चांगले नरम झालेत. मग त्याच वेळेला थोडंसं पाणी घालायचं आणि सगळा मसाला आहे ना मसाला भेंडीचा शिजवून घ्यायचा चांगला. थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवणार आहे आणि चांगला मिक्स करून घेते. खरंच सांगते, ही मसाला भेंडी खूप अप्रतिम लागते. तर हे बघा, इथे मी झाकण ठेवते 2 ते 3 मिनटासाठी. 3 मिनटानंतर मी झाकण उघडलं आहे आणि हे बघा छान असं मसाला आपला शिजला आहे, पण यात थोडंसं पाणी आहे, त्यामुळे झाकण न ठेवताना सगळा मसाला शिजवून घ्यायचा, कोरडा करायचा आहे. हलकं तेल त्याला सुटू लागलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला भाजी ॲड करायची आहे. तर इथे मी परतून घेते. तर हे बघा, चांगला कोरडा करून घेतला मसाला आपला, जो भेंडी मसाला आहे तो तयार केला आहे. आणि मग याच्यामध्ये आता मी चिरून घेतलेली सगळी भेंडी घालते बघा. आणि 2 मिनटं चांगली एकजीव करून घ्यायची, मस्त परतवून घ्यायची. गॅस मी इथे जरा बारीकच ठेवला आहे, भांडं पातळ आहे त्यामुळे. मिरचीमध्ये आपण भेंडी नेहमीच करतो, तर अशा प्रकारे तुम्ही एकदा करून बघा आणि भाकरीसोबत काही भाजी खरंच अप्रतिम लागते. आणि थोड्या वेळ परतून घेतल्यानंतर मी इथे झाकण ठेवते. फक्त 2 मिनटासाठी वाफ लावून घेतली आणि आता ही भाजी बघा मस्त शिजलेली आहे. 2 ते 3 वेळा मी असंच झाकण ठेवून ही भाजीला चांगली वाफ लावली. अशी आपण चिरली बारीक, त्यामुळे ती पटकन शिजते. तर हे बघा मस्तच झालेली आणि खमंग वास येतो, सुगंध येतोय या भाजीचा. तर याच्यामध्ये अजून चव वाढवण्यासाठी ना थोडंसं मी इथे तूप घालते, एक छोटा चमचा, आणि लगेचच कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आता ही भाजी खायला तयार आहे आणि बघा दिसायलाच खूप मस्त दिसते आणि चवीला पण तेवढीच छान झालेली आहे. तर चला अशा प्रकारे आपली मसाला भेंडी इथे तयार आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि तुम्हाला इथे दाखवते बघा भाजी खूप मस्त झालेली आहे. तर चला सर्व करायला घेऊया. मसाला भेंडी ही मस्तच झालेली आहे आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.